नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. माहूर तालुक्यातील शेलू येथील परेकार यांना ग्रामसेवक यांनी नमुना नंबर आठ देऊन उपोषणाची सांगता. युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश भाऊ कचकलवार यांच्या पुढाकाराने उपोषणाची सांगता. माहूर तालुक्यातील मौजे शेलू, तालुका माहूर, जिल्हा नांदेड येथील जुना मालमत्ता क्रमांक एकशे पंचेचाळीस सिद्धार्थ पिसाराम परेकार यांचे नावे असलेली मालमत्ता ग्रामसेवकांनी गैरप्रकार करून त्यांच्या नमुना नंबर आठ वर इतरांची नावे नोंद केल्यामुळे माहूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसण्याची वेळ आली होती. युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष अनिल माडपिलीवार, तालुका उपाध्यक्ष समाधान कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष राजू दराडे, सदस्य सदानंद पुरी व भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते अनिल वाघमारे यांच्या लक्षात आल्यानंतर ताबडतोब त्यांना भेट देऊन प्रशासन अधिकारी तावडे, माहूर कृषी विस्तार अधिकारी गडगिळे, ग्रामसेवक फुलके यांच्यासह यांच्या समक्ष जागेसंबंधी यापूर्वीचे अहवाल तपासून उपोषणकर्त्यांची दखल घेत दोन तासात त्यांना वेळीच न्याय देण्यात आले. रोज वेगवेगळ्या वेगवेगळ्या कारणाने पंचायत समितीसमोर आमरण उपोषणासाठी बसलेले असतात. त्यांना आठवडाभर तिथेच बसण्याची वेळ येत असते. उपोषणकर्त्यांची गटविकास अधिकाऱ्याकडून साधी दखलसुद्धा घेतल्या जात नाही. जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी माहूर तालुक्याकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा आपला किनवट न्यूज. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.